आजचा प्रवेश हा उद्या होईल, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये माझा पक्षप्रवेश होईल एवढं मात्र नक्की आहे.
मात्र आता याच वैभव खेडेकर यांचा भाजप गेम करतंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. कोकणातील मनसेचा माजी शिलेदार वैभव खेडेकर यांचा भाजप प्रवेश हा गेल्या काही दिवसातला सर्वात चर्चेचा विषय ठरलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी त्यांना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवला आणि लगेचच भाजपचे युवा नेते नितेश राणे यांनी खेडेकरांचा प्रवेश निश्चित असल्याची घोषणा केली. मात्र सलग दोनदा ठरलेला पक्षप्रवेश कार्यक्रम पुढे ढकलल्यानं यामागे नक्की कोणाचा हात आहे यावर आता तर्कवितर्क सुरू झालेत. सूत्रांचं म्हणणं आहे की खेडेकरांचा भाजप प्रवेश रोखण्यात दस्तूर खुद्द राज ठाकरेंचीच भूमिका आहे. आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुका महायुतीसाठी महत्त्वाच्या आहेत. अशा वेळी खेडेकरांची एंट्री झाल्यास ठाकरे बंधूंच्या नव्यानं जुळलेल्या कौटुंबिक समीकरणात तडा जाऊ शकतो. त्यामुळे राज ठाकरे यांनीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे थेट हस्तक्षेप करून हा प्रवेश थांबवला असल्याची चर्चा आहे. खेडेकरांचा प्रवेश रोखण्यात फक्त बाहेरील दबाव नाही, तर भाजपमधील काही जुन्या नेत्यांचाही हात असल्याचं सांगितलं जातंय. दापोली मतदारसंघातून खेडेकरांना उमेदवारी मिळण्याची शक्यता असल्यानं स्थानिक इच्छुकांची धडधड वाढली आहे. बाशिंग बांधून असलेले हे इच्छुकच पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात सक्रिय असल्याची चर्चा आहे. सलग दोनदा 4 सप्टेंबर आणि 23 सप्टेंबर ठरलेला प्रवेश कार्यक्रम रद्द झाला. त्यामुळे खेडेकरांच्या राजकीय प्रवासाला अनिश्चिततेचं किनार लाभली असली तरी त्यांच्या पाठीशी अजूनही भाजपचे वरिष्ठ नेते असल्याची खात्री आहे. काम सुरू ठेवा, प्रवेश लवकरच होईल असा आदेश त्यांना मिळालेत. त्यामुळे कोणतेही अडथळे आले तरी खेडेकर माघार घेणार नाहीत अशी त्यांची भूमिका आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे कौटुंबिक संबंध जुळले असले तरी राजकीय समीकरण स्पष्ट झाले नाहीयेत. महापालिकेच्या रणधुमाळीत राज ठाकरे महायुतीसोबत आले तर त्याचा मोठा फायदा भाजप शिवसेनेला होऊ शकतो. अशा परिस्थितीत खेडेकरांचा प्रवेश हा भाजपसाठी राजकीय जोखीम मानला जातोय. सध्या कोकणातील राजकारणात खेडेकरांची एंट्री ही केवळ तारीख ठरण्याची बाकी आहे असा सूर भाजप नेत्यांकडून दिला जातोय. मात्र या विलंबाला खेडेकरांचा अपमान झाला हेही तेवढंच खरंय. आता प्रश्न असा आहे, राज ठाकरे यांच्या आड येणाऱ्या सावलीतून भाजप खेडेकरांना बाहेर काढतो का, की हा पक्षप्रवेश अजूनही काही काळ थांबवलेली चाल राहतो, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.